उलटा उलटा.
कॅप 10 से थेट निर्मा शक तत्वेचे लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण करण्याचे लक्षात ठेवा आणि आमच्या समुदाय मार्गदर्शक तत्त्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या.
नमस्ते फ्रेंड, गुड इवनिंग, खुशामदीन. स्वागत है आपका लाइव में. तारा. नमस्ते नमस्ते, कैसे हो भैया? चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो. <laughs> मैं बहुत आपका स्वागत करता हूँ लाइव में मेरे प्यारे दोस्त. नमस्ते नमस्ते सभी दोस्तों को, स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें, कमेंट करो. लाइक करो फटाफट फटाफट. कैसे हो आप? कमेंट करो फटाफट. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
फटाफट फटाफट लाइक और कमेंट कर दो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. कैसे हो आप? मैं जालना महाराष्ट्र से हूँ बलराम भैया. नमस्ते नमस्ते. कैसे हो बलराम भैया, कहाँ से हो आप? लाइव में आपका बहुत बहुत स्वागत है. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया. मी महाराष्ट्रीयन. रोशन नमस्ते नमस्ते सर. रोशन सर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. मी महाराष्ट्राचाच आहे, कोणीच बे नाही. <laughs> लाईक करा सर्वांनी पटापट. कसा रोशन भाऊ? साहेब, अरे भाऊ, फ्रेंड फ्रेंड फ्रेंड. मी मंत्री नाही आहे, मी आपला मित्र आहे. मी हेच मित्र, मंत्री नाही कोण नाही, साधारण माणूस आहे मी पण. नमस्ते नमस्ते. रोशन जी, रोशन सर, अहो असं नाही, आपला मित्रच आहे मी. मी कोणी मंत्री वगैरे नाही आहे सरजी. आणि हो, बिंदास बाबा, तुम्हाला जे बोलायचं असेल ते बोला, मी ऐकून घेतोय, तुम्ही बोला. मी का लोक, अरे भो, तुमच्यासाठी बोलायसाठी. मी मंत्री असतो तर लोकांचे घरं बुडवत फिरलो असतो भो. जय श्रीराम भैया जी, जय श्रीराम. नमस्ते नमस्ते जी, नमस्ते. स्वागत है आपका. सपोर्टिंग कमेंट करने के लिए धन्यवाद धन्यवाद. रोशन भाऊ, अरे भाऊ, जरा नीट बोल रे बाबा. आणि तुझा मित्रच आहे मी, असं काय नाही, मंत्री गिंत्री कशाचा आहे रे भाऊ. हा, ओके ओके भैया.
रोशन दादा, अरे राग नको मानून घेऊ, असं बोलू नको. आणि खरंच मित्रा, तू जे बोलला ना, मला काही वाटत नाही त्याच्याबद्दल, पण तुला मी आता काही सांगू शकत नाही आणि मी काही बोलू शकत नाही. मंत्री संत्री मी काही नाही दादा, तुझाच मित्र आहे असं समजून चाल. आणि बाकीच्यांच्या लाईव्हमध्ये असं बोलू नको प्लीज मित्रा. लाइक कर दो भैया, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. बलराम भैया, आप बहुत स्वागत है आपका लाइव में आने के लिए, बहुत बहुत धन्यवाद. मुझे किसी के साथ छेड़खानी पसंद नहीं बलराम भैया. अगर मैं छेड़खानी करता ना, और मैं कोई मिनिस्टर वगैरह नहीं है, मैं आपका ही जैसा सामान्य आदमी हूँ. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय भीम, जय भीम, जय भीम. नमस्ते, नमस्ते. जय भीम, नमो बुद्धाय. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करें. हम तो बोलते हैं भैया, कोई भी आता है तो सभी को जय भीम, क्योंकि बाबा साहेब अम्बेडकर ने सबको संविधान में हक दिया है. हो, जय भीम बोलतोय भाऊ. जय भीम, जय भीम. आणि खरंच भाऊ, मला दिसत नाही आणि मी कोणाचा मंत्री संत्री नाही रे बाबा. गरीब जीवन दादा, तुझं नाव काय आहे? मला एका दादानं म्हटलं की तुम्ही लाईव्ह कशासाठी घेतात, तुम्ही मंत्री आहे का? मी कशाला मंत्री गिंत्री आहे दादा, आणि मला मंत्रिपदाचा काही लालूच नाही बरं का भाऊ. आणि हो, बाबासाहेबांनी सगळ्यांना संविधान दिलेलं आहे लढण्यासाठी, कळलं का? सगळ्यांना लोकशाही हक्क दिलेला आहे. हा, नमस्ते हिमांशू, नमस्ते, नमस्ते. बघ हिमांशू भाऊ, तर मी कोणाला, मला लालच नाही रे बाबा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आणि हो, सगळ्याला ही संधी आहे कशात कशात तरी करिअर करण्याची.
हॅलो मंगेश, नमस्ते नमस्ते. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे बाबा. तो मंगेश भाऊ, कुठून आहात आपण? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि गरीब जीवन दादा, आपण कुठले आहे? हिमांशू दादा, आणि दोघांचं पण स्वागत आहे. एक दादा म्हटला की तुम्ही लाईव्ह कशाला घेतात आणि लाईव्ह कशाला चालू करतात, तुम्ही मंत्री आहात का? मी म्हटलं भाऊ, आणि कसं असतं, मी कोणाला बोलत नाही शिल्लकचं. धन्यवाद धन्यवाद भाऊ. तेच रोशन वायटी त्याचं चॅनल आहे आणि त्याच्या चॅनलवरती मी असं कमेंट केलं तर काय होईल बरोबर? माझ्यासारख्या अंध माणसाला तंग करून फायदा नाही भाऊ. हो हो दादा, आणि मी जालना महाराष्ट्रामधून. आणि भाऊ दादा, मी कोणाच्या आद्यात मध्यात पडत नाही, काही नाही. मी कोणाच्या आद्यामध्यात नाही पडत, काही नाही भाऊ. मंगेश भाऊ, गरीब जीवनवाले, हिमांशू दादा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके ओके दादा, धन्यवाद भाऊ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब कर बाबा. Thank you भाऊ, thank you. मी कोणाच्या मधात. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा. आणि मला काही नको आहे, मला एक मित्रता पाहिजे, मित्रताची एक संगत हवी आहे. आणि कोण्या मंत्र्या संत्र्यावरून मी लाईव्ह घेत नाही आहे की चला म्हणून. ओके ओके, बरं बरं. बघा त्याची कमेंट जाऊन पहा तिकडे, त्यांना काय लिहिलेलं येतं त्याची कमेंट चेक करा तुम्ही.
हो भाऊ, जेवण झालं ना हिमांशू भाऊ? मग काय म्हणतो मित्रा हिमांशू भाऊ? आणि कुठून आहे आपण हिमांशू भाऊ? अरे, माझ्या मोबाईलमध्ये एक्सेसिबिलिटी नावाचं ॲप्लिकेशन आहे. ॲक्सेसिबिलिटी टॉकबॅक सेटिंग आहे, त्याच्यामध्ये कमेंट वाचतो मी. मी ब्लूटूथ लावेल आहे कानाला. हो हो, आहे ना. तुला कसा आवाज आला रे भाऊ? सात लोक ICC वरती कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे हो रे, माझ्या बाजूला म्युझिक चालू आहे. <laughs> बरोबर आहे, बरोबर ओळखलंस तू रे भाऊ. <laughs> हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. पुष्पा चालू होता. हो दादा, काय करता मग? मी कमजोरी नाही दाखवता कोणाला. मी माझी मेहनतीवर हिंमत करत आहे. बरोबर आहे का नाही मनीष भाऊ आणि मंगेश भाऊ? तो म्हणतो, सरजी आपण कोणच बे. <laughs> तो मी त्याला बोललो असतो, पण नको. कसा असतो, कोणाला काही धमकी देऊन फायदा नाही. लाईव्हला लाईक करा, पटापट कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सहा लोक ICC वरती. लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
माझं गाव जालना आहे. आमचं घर गाव दाखवणार आहे मी, पण माझ्याकडे ट्रायपॉड नाही मित्रा. असा हातात मोबाईल, मी पायावर असा हात ठेवले ना, ट्रायपॉड बनवलेला आहे आपला कृत्रिम ट्रायपॉड. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया. लाईक करो, कमेंट करो पटापट. अरे भाऊ, मलाच दिसत नाही भाऊ, तर तुला 10 रुपये कुठून पाठवू? 10 रुपये कुठून पाठवू मी तुला रे भाऊ? अरे माझं जीवन थोडं थोडं चालतं भाऊ. तू तर चांगला आहे, धडाधुडा डोळ्यांनी काहीतरी कमवू शकतो रे भाऊ तू. का माझं काही नाही तुला द्यायला हरकत नाही, पण तू चांगला आहे. एखाद्याने म्हटलं बघा त्या दादाला दिसत नाही, हा नाही काहीतरी मागतोय, असं कसं विचार करतो भाऊ? तू लांब किती, मी लांब किती, बरं विचार कर. तू लांब, मी लांब, बघ किती लांब लांबच आहे आपण. <laughs> काही हरकत नाही, तसं काही नाही. <laughs> तसं मी येतो, सर्वांना बाय बाय.